अनंत टी देई रिफ्रेश हमी.
कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टांचा
मी ओटवण्यातून आलो आहे. ते 100-150 कृष्ण बनवतो आहे. आता 8-9 वर्ष आम्हाला झाले इथे. 500-600पर्यंत विकतो. आपल्या सावंतवाडीमध्ये रिस्पॉन्स चांगला आहे आणि खरेदी पण चांगली होते. दर आहे मोठ्यांचा आहे तो आपल्या 600 रुपये, छोटे आहेत ते 500 रुपयेपर्यंत आहे आणि त्याच्यापेक्षा छोटे आणतो आहे ते 200-300पर्यंत देतो आम्ही.
स्वतःच बनवता की?
आम्ही स्वतःच बनवतो.
जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला.
नाव माझा कृष्णा शंकर तेंडोलकर. मी वेत्ते गावचा राहणारा. हे जवळजवळ 15 वर्ष या धंद्यात आहे. 15 वर्ष हे सगळं काम करून गणपती वगैरे सगळं करतो. आज जवळजवळ 40 आणलेले आहेत, पैकी आता 10 एक शिल्लक आहेत. रिस्पॉन्स चांगला आहे. काम चांगलं असलं तर मग सगळंच चांगलं असं आहे. शेवटी जास्त हे सावंतवाडी, पण असतात सावंतवाडी जे जे जवळपासचे गाव आहेत ते बरेच नेतात. नाही, माणगाव, कोलगाव असे जवळपास सगळ्याच गावचे. दरात 50 रुपये वाढ केलेली आहे. महागाईमुळे करावीच लागते, नाही तर परवडत नाही. रंग महाग झाला, बाकी मजुरी बिजुरी सगळी महाग झाली आहेत. हे आता 400, 500, हजारापर्यंत आहे. हा हजार आहे मोठा. मूर्त्या करताना गणपती त्रास म्हणजे ते मोठे असल्यामुळे आणि हे लहान असल्यामुळे, पण शेवटी हे कष्ट कष्टच हो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.